स्वागत. बघूया आजच्या काही घडामोडी. शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात मराठवाडा पदवीधर नोंदणीपूर्व बैठक संपन्न. आज छत्रपती संभाजीनगर येथील शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात मराठवाडा पदवीधर मतदारसंघाच्या नोंदणीपूर्व तयारीसंदर्भात बैठक पार पडली. या बैठकीत आगामी नोंदणी मोहिमेची रूपरेषा, कार्यकर्त्यांच्या जबाबदाऱ्या तसेच जनजागृती कार्यक्रमांच्या नियोजनावर सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीला जिल्ह्याचे पालकमंत्री संजयजी शिरसाट, खासदार संदीपानजी भुमरे, माजी आमदार कैलासजी पाटील, माजी महापौर नंदकुमार घोडिले, विकास जैन, जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ, संजय तायडे, शहरप्रमुख विश्वनाथ राजपुत, महिला आघाडीच्या शिल्पाराणी वाडकर, युवासेना मराठवाडा निरीक्षक ऋषिकेश जैस्वाल, जिल्हाप्रमुख शेखर जाधव आदी मान्यवर, पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत मार्गदर्शन करताना पालकमंत्री संजयजी शिरसाट यांनी पदवीधर मतदार नोंदणीचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी सांगितले की, युतीचा निर्णय नंतर घेतला जाईल, पण आपल्यालाही निवडणूक लढवण्याची तयारी आतापासून ठेवली पाहिजे. प्रत्येक निवडणुकीसाठी पदवीधर नोंदणी आवश्यक आहे. ही निवडणूक आपण लढविण्याची ताकद आपल्यात आहे आणि ती दाखवून द्यायची आहे. आपण उमेदवार दिला, तर तो निवडूनच आला पाहिजे अशी संघटनात्मक ताकद आपल्याला तयार करायची आहे. त्यांनी पुढे कार्यकर्त्यांना उद्देशून स्पष्ट संदेश दिला, प्रत्येक कार्यकर्ता कामाला लागला पाहिजे. बोगस नोंदणी करू नका आणि कोणालाही करू देऊ नका. आपले प्रत्येक कार्यकर्ते कामाला लागले तर युतीचा उमेदवार कोणताही असो, तो विजयी होणारच. बैठकीत उपस्थित सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आगामी नोंदणी मोहिमेसाठी सक्रिय सहभाग आणि सज्जतेचा निर्धार व्यक्त केला. शिवसेनेच्या संघटनात्मक ताकदीच्या बळावर आगामी निवडणुकीत भक्कम यश संपादन करण्याचा आत्मविश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.